मित्रांनो, कोण म्हणतं आजकाल जगात माणुसकी शिल्लक नाही. हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्ही देखील या व्यक्तीचं कौतुक कराल. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक कुत्रा धरणावरनं जात असताना त्याचा अचानक तोल जातो आणि धरणाच्या पाण्यात तो वाहून जात असतो. पाण्याच्या प्रवाहात वाहून जात असतानाच कसाबसा सहारा घेत तो एका दगडावर बसलेला असतो. त्याला अपेक्षा असते की कोणीतरी आपल्याला या संकटातून बाहेर काढणार. कुत्र्याला दगडावर पाहून एका व्यक्तीला दया येते आणि तो त्याला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतो. तो व्यक्ती पाण्यात उतरून हळूहळू त्या कुत्र्याजवळ जातो. त्याच्याजवळ गेल्यानंतर त्याला अंजारतो गोंजारतो, जेणेकरून कुत्रा घाबरला असेल तर तो शांत होईल. यानंतर तो व्यक्ती कुत्र्याला उचलून दोरीच्या सहाय्याने बाहेर येतो. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या व्यक्तीने या कुत्र्याचा सुखरूपरित्या जीव वाचवला. आज या व्यक्तीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.